येवला तालुक्यातील एरंडगाव येथे शारवी फाउंडेशनच्या वतीने गरजू व होतकरू विद्यार्थ्यांसाठी एक भव्य शैक्षणिक उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत तब्बल सात हजार शालेय विद्यार्थ्यांना मोफत स्कूल बॅग व शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रसिद्ध अभिनेते संदीप पाठक यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली होती. त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आले. त्यावेळी त्यांनी शारवी फाउंडेशनच्या कार्याचे मनापासून कौतुक करत अशा उपक्रमांमुळे समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत शिक्षण पोहोचते असे मत व्यक्त केले. या उपक्रमामागे रामदास अण्णा दामोदर पाबळे आणि त्यांचा नातू तथा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्रेयस प्रकाश पाबळे यांची प्रेरणादायी भूमिका असून समाजसेवेची ही परंपरा पिढ्यानपिढ्या सुरू असल्याचे चित्र दिसून आले. या कार्यक्रमाला शारवी फाउंडेशनचे अध्यक्ष श्रेयस पाबळे तसेच रामदासअण्णा पाबळे, सुनील गायकवाड, सरपंच शिवाजी खापरे, प्रकाश पाबळे यांच्यासह राजकीय, सामाजिक क्षेत्रातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील ग्रामस्थ व पालकवर्ग उपस्थित होते. शारवी फाउंडेशन गेल्या अनेक वर्षांपासून समाजातील गरजू घटकांसाठी शिक्षण, आरोग्य व सामाजिक क्षेत्रात सातत्याने काम करत असून हा उपक्रम त्या कार्याचा एक महत्त्वाचा भाग ठरला आहे. या कार्यक्रमामुळे पालक व विद्यार्थ्यांमध्ये समाधानाचे वातावरण असून सर्व स्तरातून शारवी फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक होत आहे.
अ, शारवी फाउंडेशन आणि रामदासअण्णा पाबळे सर, आमचा मित्र श्रेयस दादा यांनी मला या फाउंडेशनसाठी आमंत्रित केलं, त्याबद्दल मला फार आनंद झाला. कारण हल्ली समाजजागृती, समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो ही भावना खूप कमी होत चाललेली आहे आणि अशा ह्याच्यामध्ये अण्णा गेली अनेक वर्ष काम करतायत. त्यांचं कार्य मी जेव्हा ऐकलं, मला फोनवर सांगण्यात आलं की असं असं आहे, त्याच्यानंतर मी तात्काळ होकार दिला, कारण मला अशा करा कार्यक्रमामध्ये खारीचा वाटा होणं आणि सहभागी होणं मला अत्यंत महत्त्वाचं वाटतं. आणि मी स्वतः बीड जिल्ह्यातल्या माजलगावसारख्या ग्रामीण भागातून आल्यामुळे माझी जी नाळ आहे ती आजही ग्रामीण भागाशी जोडलेली असल्यामुळे मी आलो. आणि मला नेहमी ग्रामीण भागात गेल्यानंतर आपल्या ग्रामस्थांना आपली लोकं भेटल्याचा आनंद होतो आणि त्यांना हसवणं, त्यांना काय म्हणूयात दैनंदिन स्ट्रेसमधनं त्यांना बाहेर काढणं, मुलांना हसवणं आणि भाषणातून मुलांसाठी काहीतरी प्रबोधनात्मक चार गोष्टी सांगणं, मला हे नेहमीच माझं महत्त्वाचं काम वाटतं आणि मला त्यात प्रचंड आनंद मिळतो.
हे झालं आता कार्यक्रम विषय, पण आग काय
.
अ, नक्कीच इथे माझे मित्र अभिनेता संदीप पाठक सर इथे उपस्थित राहिले. या उपक्रमासाठी मी सात हजार विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचा वाटपचा हा उपक्रम मी करतोय. सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी चालू झालेला हा प्रवास आज इथे पूर्ण होतोय. आज माझ्या माझ्या माहितीनुसार आज इथे सा सातशे विद्यार्थी इथे आहेत. तर आज यांना आम्ही अभिनेता संदीप पाठक यांच्या हस्ते हे शालेय श- शैक्षणिक साहित्य आम्ही देणार आहोत. अ, आमचा हा कार्यक्रमाचं नियोजन मुखेडलं होतं, पण काही कारणामुळे तर आम्ही हा कार्यक्रम इथे आमची मायभूमी जन अ, एरंडगाव इथे करण्याचा आम्ही निर्णय घेतला.
भावना आहे तुमची?
प्रथम तर मी सगळ्यांना रामकृष्ण हरी. मी तसा जर विचार करायचा ठरवला तर सगळ्यात प्रथम माझा नातू श्रेयश याचं अभिष्टन चिंतन सोहळ्यापासून हा प्रवास जो चालू झाला तर त्याची सांगता आपल्या एरंडगाव स्वामी विवेकानंद विद्यालयात मी शारवी फाउंडेशनच्या या महत्त्वकृषी म्हणजे की ज्या फाउंडेशननी आम्हाला बळ दिलं, शक्ती दिली आणि सांगितलं की आपण जगाचे कोणीतरी लागतोय, देणं लागतोय, ते देणं देण्यासाठी आपण काहीतरी परिश्रम केले पाहिजेत. म्हणून मी आज या फाउंडेशनच्या वतीनं मला आमचे गुरुबंधू, माझे म्हणजे गुरुबंधू म्हणण्यापेक्षा मी माझे चिरंजीव म्हणेल असे संदीप दादा यांनी या कार्यक्रमात खूप मोठा वेळेत वेळ टाक देऊन त्यांनी हा कार्यक्रमाची खूप मोठा आनंदमय मंगलमय केला. त्याबद्दल मी दादांचे देखील खूप आभार मानतो, त्यात मीडियाचे पण आभार मानतो आणि ग्रामस्थ सगळे मुलं, सगळे मुलका मुलांचे पालक, गावाचे चालक मालक सगळ्यांचे खूप भरभरून आभार मानतो. धन्यवाद.